एकदम जे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे तो कुठलाही जात धर्म न पाळता स्वच्छता ही आपल्याला प्रत्येक नागरिकामधून पुरवठा आहे त्याच्यामुळे ही स्वच्छता आपल्या प्रभागाच्या वतीने कालही बघितलं आम्ही शिवसेने वतीने एक गण गणेश निमित्त कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मुस्लिम महिला व हिंदू महिला खूप मोठ्या संख्येत सहभागी होतात असा उपाद दाखवा आणि दोन्ही कार्यक्रम आनंदात आणि शांततेत साजरा घ्यावा असे मी आवाहन करतो जय हिंद जैसा कि आप लोग सब जानते हैं जूना नासिक जो है यहाँ पे सभी जाति जमाती के लोग रहते हैं सभी समाज के लोग गुण गोविंदा से हमेशा से रहते हैं और जो अपना चौ बाकड़ी वारा है चौक मंडाई वहाँ से हर समाज की रैली की जो शुरुआत है वहीं से होती है तो उसी लिए हम लोग ने शिवसेना की तरफ से आज वहाँ पे स्वच्छता मुहिम पूरे प्रभाव के लिए और जहाँ ढापे टूटे हुए जो भी गलत है मतलब ढापे टूटे हुए जाली टूटे हुए वो सब क्लीन करने का काम हम लोग ने करे हैं क्योंकि यहाँ के लोगों को एक आह्वान करते हैं हम लोग कि जिस तरह से हम मिलजुल के ये सब काम कर रहे हैं तो आप लोग भी सब हिंदू हो या मुस्लिम हो जैसा कि अपना पंद्रह सौ साल पूरे हुए हैं अभी अपने आप नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को उनका भी ईद मिलाद मिला बहुत जश्न जोरों शोरों से होने वाला है और इनका गणपति बप्पा का भी है तो आप लोग सब मिल के ये सब एक दूसरे को सपोर्ट करते हुए जैसा कि हर साल होता है वैसे ही उम्मीद करती है कि ये साल भी सब आराम से अच्छे से सब हो जाएगा यही उम्मीद है मेरी मैं गणपती विसर्जन आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण मोठे आहेत या मोठ्या सणामध्ये पाच तारखेला ईद ईद मिलादाचा हा कार्यक्रम आहे त्याचा जो जुलूस असतो तो ह्याच भागातून प्रभाग चौदा मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सवामध्ये साजरा होत असतो त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन मोठ्या प्रमाणात गंगा गोदावरी मातेच्या चरणी गणपती बाप्पा विराज म्हणजे तिथं विसर्जित होत असतात खरं तर प्रभाग चौदा मध्ये अनेक ठिकाणी घाणेचं सा साम्राज्य होतं खड्डे आणि त्याच्यानंतर काही तुटलेल्या जाळ्या होत्या आपल्या गणपती बाप्पाची जी मिरवणूक जी जुन्या नाशक जुन्या नाशकातून चौक मंडळी येथून जी निघते वाकडी बारावरून त्या ठिकाणावरून अनेक ठिकाणी ढापे तुटलेले होते स्वच्छता होती, होती। म्हणून आम्ही सर्व संदीप भाऊ डानके असतील समीना भाभी मेमन असतील आमचे मयूर तेजळे असतील आमचे गोपी भाऊ असतील अनेक अजय तसंबड असतील अशा सर्व अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही एक विचार करून शिवसेनेच्या वतीने माझी प्रभा माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी आम्ही खड्डे बुजून टाकलेले आहेत ज्या ठिकाणी जाळ्या तुटलेल्या होत्या त्या जाळ्या पण आपण नाशिक महानगरपालिकेच्या महापालिकेच्या मार्फत आपण त्या जाळ्यात बसवण्यात आलेल्या आहेत आणि स्वच्छता मोहीम ही कमीत कमी सहा दिवस चालणार आहे असं नाशिक महानगरपालिकेचे निकट सर उपायुक्त यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे आयुक्त मॅडमांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बी आश्वासित केलेलं आहे की प्रभागात अनेक ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी ती घाण लवकरात लवकर, लवकर उचलून साफसफाई व आपल्या धूर फवारणी असेल औषध फवारणी असेल आता सध्या डेंग्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे त्याच्यामुळे आपण धूर फवारणी आणि डेंग्यूची फवारणी ही पण सुद्धा सध्या आपण नाशिक महानगरपालिकेला आपण पत्र दिलेलं होतं शिवसेनेच्या वतीने त्यांनी ते ऍक्सेप्ट करून आणि आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक चौदा मध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ईद मिलाद व गणपती विसर्जन जे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आहे त्यांनी सर्वांनी प्रभाग चौदामध्ये एकोपा दाखवावा आणि सर्वांनी खेळीमेळीचं वातावरण करून दोन्ही सण उत्सव साजरे करावे ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र